नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघत आहात हे 5-5 6-6 फुटाचे दुधी भोपळे आहेत आणि त्यांचं वजन जे आहे ते साधारणतः 10 ते 15 किलोपर्यंत त्यांचं वजन झालेलं आहे. हा आहे डेमो प्लॉट कृषी प्रदर्शन बारामती येथील मित्रांनो. तर आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत ही कंपनी कोणती आहे, कोणत्या कंपनीचा डेमो आहे हा आणि त्यांचे कोणते कोणते प्रोडक्ट आहेत याच्याबद्दल आपण आज माहिती घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, जे शेतकरी मित्र आपले कृषी प्रदर्शन बारामती येथे येऊ शकले नव्हते व्हिजिट देण्यासाठी, तर त्यांच्यासाठी आपण सिरीज घेऊन आलो आहोत. तर त्याच्यामध्ये आपण जे काही डेमो प्लॉट होते निवडक असे डेमो प्लॉट आपण निवडलेले आहेत आणि त्यांच्याबद्दल आपण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे मित्रांनो. तर याच्यापूर्वी आपण शेवंती फुलांचा एक व्हिडिओ केला होता आणि सिजेंटा कंपनीच्या डेमो प्लॉटबद्दल एक व्हिडिओ केला होता. जर कोणी बघितला नसेल तर आवर्जून बघा मित्रांनो, खूप छान असे डेमो प्लॉटची आपण माहिती दिली होती त्याच्यामध्ये. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत ही जी कंपनी आहे ती कोणती कंपनी आहे आणि यांचे प्रोडक्ट कोणते कोणते आहेत ह्याच्याबद्दल जाणून घेणार आहोत मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघत आहात आपली शेती आपली प्रगती यूट्यूब चॅनल आणि मी आहे प्रमोद निकम. तर शेतकरी मित्रांनो, या कंपनीचं नाव आहे टर्निंग पॉईंट नॅचरल केअर असं या कंपनीचं नाव आहे आणि कंपनीचा chipku हा सगळ्यात महत्त्वाचा ब्रँड आहे मित्रांनो आणि या ब्रँडच्या अंडर सगळे प्रोडक्ट येतात. तर ह्यांचे जे प्रोडक्ट आहेत ते 3 सिरीजमध्ये विभागले गेलेले आहेत मित्रांनो. त्यातली पहिली जी सिरीज आहे ती ग्रोथ सिरीज आहे, त्याच्यानंतर दुसरी जी सिरीज आहे ती प्रोटेक्टिव्ह सिरीज आहे आणि तिसरी आणि शेवटची जी सिरीज आहे त्याच्यामध्ये सगळ्या प्रकारचे ट्रॅपची माहिती येते मित्रांनो. तर पहिली जी सिरीज आहे ग्रोथ सिरीज, त्याच्यामध्ये त्यांचे साधारणतः 7 प्रोडक्ट येतात. तर त्या 7 प्रोडक्टची तुम्हाला माहिती मी थोडक्यामध्ये देण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. तर त्यांचा पहिला जो प्रोडक्ट आहे या ग्रोथ सिरीजमधला तो आहे ग्रोथ एक्सपर्ट. याच्यामध्ये सॉरी रूट एक्सपर्ट. तर या रूट एक्सपर्टमध्ये आपल्या मुळांची वनस्पतीच्या ज्या मुळं आहेत त्यांची वाढ चांगल्या प्रकारे होते आणि त्यांची स्ट्रेंथ म्हणजे वाढते, असा हा प्रोडक्ट आहे. त्याच्यानंतर दुसरा जो प्रोडक्ट आहे तो ग्रोथ एक्सपर्ट आहे. आपल्या वनस्पतीची चांगल्या प्रकारे वाढ होण्यासाठी हा प्रोडक्ट वापरला जातो. त्याच्यानंतर तिसरा जो प्रोडक्ट आहे तो साईज एक्सपर्ट. साईज एक्सपर्ट तुम्ही बघत असाल या डेमो प्लॉटमध्ये हे जे भोपळे लागलेले आहेत आणि त्या भोपळ्यांच्या शेजारी तुम्हाला कुठे कुठे साईज एक्सपर्टचं ते त्यांनी स्टिकर लावलेलं आहे. तर हे जे प्रोडक्ट आहे हा डेमो हा साईज एक्सपर्ट या प्रोडक्टचाच आहे. तर हा साईज एक्सपर्ट जो आहे तर तुम्हाला समजलंच असेल की कशा प्रकारे काम करतो आहे. तर वजन वाढवण्यासाठी आणि हेल्दी ठेवण्यासाठी आपल्या वनस्पतींना, आपल्या पिकाला हे वापरलं जातं. त्याच्यानंतर पाचवा जो प्रोडक्ट आहे, चौथा जो प्रोडक्ट आहे तो पुष्पा नावाने येतो. तर आपल्या फुलांची फुल गळ होऊ नये किंवा चांगल्या प्रकारे बड म्हणजे कळीची डेव्हलपमेंट होण्यासाठी हा प्रोडक्ट जास्त करून वापरला जातो. आणि पाचवा जो प्रोडक्ट आहे त्यांचा तो प्लांट संजीवनी. आपल्या वनस्पतीवरती, आपल्या पिकावरती कोणत्याही प्रकारचा ट्रेस येऊ नये किंवा ट्रेस आला असला तर तो काढण्यासाठी प्लांट संजीवनी हा त्यांचा प्रोडक्ट वापरला जातो मित्रांनो. आणि शेवटचा सगळ्यात त्यांचा प्रोडक्ट आहे ते आहे नॅनो पुष्पा. तर या नॅनो पुष्पाबद्दल जर बोलायचं झालं तर कंपनीचा असा दावा आहे की 7 दिवसामध्ये ग्रोथ डबल असा ह्यांचा दावा आहे. तर हा आहे ग्रोथ सिरीजमधले हे त्यांचे प्रोडक्ट आहेत. आता आपण जाणून घेऊया त्यांची जी प्रोटेक्टिव्ह सिरीज जी आहे त्याच्यामध्ये कोणते कोणते प्रोडक्ट येतात. या सिरीजमध्ये त्यांचा पहिला जो प्रोडक्ट आहे मित्रांनो तो वायरो एक्सपर्ट. तर या वायरो एक्सपर्टमध्ये ते आपल्या पिकांच्या वरती जे व्हायरस येतात ते व्हायरस त्याने कंट्रोल करण्याचा प्रयत्न या प्रोडक्टमध्ये केलेला आहे. त्याच्यानंतर पुढचा जो प्रोडक्ट आहे तो विल्ट गो आहे. म्हणजे आपण ज्यावेळेला आपल्या शेतामध्ये पीक घेतो तर त्यावेळेला विल्टिंग चालू होते आणि ती जी विल्टिंग आहे ती कंट्रोल होत नाही, ती कंटिन्यू अशी वाढत वाढत जाते आणि आपल्या रोपांची मर चालू राहते. तर ते विल्ट गो या नावाने त्यांचा प्रोडक्ट आहे हे थांबवण्यासाठी. त्याच्यानंतर पुढचा तिसरा जो प्रोडक्ट आहे तो पेस्ट एक्सपर्ट. थ्रिप्स असेल, तुडतुड असेल, मावा असेल, हे जे इन्सेक्ट आहेत, हे जे कीटक आहेत, हे कीटक कंट्रोल करण्यासाठी त्यांचा पेस्ट एक्सपर्ट म्हणून हा प्रोडक्ट आहे मित्रांनो. त्याच्यानंतर पुढचा जो प्रोडक्ट आहे तो डाळिंबाच्या पिकामध्ये जो तेल्या रोग येतो तर त्याच्यावरती त्यांचे हे प्रोडक्ट आहेत. तेल्या 1 आणि तेल्या 2 असे हे 2 प्रोडक्ट आहेत मित्रांनो. तर ही त्यांची होती प्रोटेक्टिव्ह सिरीजमधली प्रोडक्ट मित्रांनो. तर आपण पुढे बघणार आहोत जे त्यांची शेवटची जी सिरीज आहे ट्रॅप, तर ह्या ट्रॅपमध्ये कोणत्या कोणत्या प्रकारचे ट्रॅप येतात याच्याबद्दल आपण जाणून घेणार आहोत मित्रांनो.
तर याच्यामध्ये शेतकरी
मित्रांनो वेगवेगळ्या प्रकारचे ट्रॅप त्यांचे येतात. त्याच्यातला पहिला जो ट्रॅप आहे तो mini solar light insect trap. त्याच्यानंतर दुसरा जो ट्रॅप आहे त्यांचे प्रकार जो आहे तो स्टिकी ट्रॅप आहेत. त्याच्यानंतर फेरोमन ट्रॅप्स आहेत आणि या सगळ्या फेरोमन ट्रॅपमध्ये लागणारे जे लुरो आहेत ते देखील या कंपनीच्या प्रोडक्ट लिस्टमध्ये आहेत मित्रांनो. म्हणजे एवढे सगळे प्रोडक्ट त्यांचे मिळतात. तर तुम्हाला मग पहिला जो सांगितला होता mini solar light insect trap, तर या ट्रॅपचं वैशिष्ट्य असं आहे मित्रांनो की या कंपनीने 6 महिन्याची वॉरंटी दिलेली आहे आणि हा जो ट्रॅप आहे तो तुमचा पावसाळ्यामध्ये देखील चांगल्या प्रकारे काम करतो. म्हणजे वरून पाणी जरी पडलं तरी याच्या बॅटरीला किंवा याच्यावरती कोणताही इफेक्ट होत नाही मित्रांनो. हा पावसाळ्यामध्ये देखील चालतो. बरेच अशा कंपन्यांचे जे ट्रॅप आहेत ते भिजल्यानंतर खराब होऊन जातात, पण हा जो ट्रॅप आहे तो चांगल्या क्वालिटीचा आहे. त्याच्यानंतर यांचे जे लुरो आहेत मित्रांनो किंवा जे ट्रॅप्स आहेत ते उत्तम प्रकारचे आहेत असं आत्तापर्यंत तरी जाणवत आहे, कारण की ह्या डेमो प्लॉटमध्ये तुम्ही बघत असाल तर यांचे स्टिकी ट्रॅप लावलेले आहेत, त्याच्यानंतर फेरोमन ट्रॅप्स लावलेले आहेत. खूप उत्तम प्रकारे यांचा हा डेमो प्लॉट आलेला आहे मित्रांनो. तुम्ही बघतच असाल की कशा प्रकारे ह्या दुधी भोपळ्यांची ग्रोथ झालेली आहे मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, आपल्या शेतकरी मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि जर तुम्हाला काही शंका असेल तर मला कॉमेंट्समध्ये तुम्ही विचारू शकता. जर आपलं चॅनल तुम्ही आपली शेती आपली प्रगती किंवा अपनी खेती अपनी प्रगती हे चॅनल जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. शेजारी असलेलं बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळत राहील, कारण की असे बरेच असे व्हिडिओ येणार आहेत. ह्या डेमो सिरीजमधले बारामतीमध्ये जे कृषी प्रदर्शन झालं आहे त्याच्यामध्ये जे डेमो सिरीज जी आपण चालू केलेली आहे त्याच्यामध्ये देखील व्हिडिओज येणार आहेत आणि भविष्यात देखील आपण वेगवेगळ्या विषयावरती आपण बरेच असे व्हिडिओ येणार आहेत मित्रांनो. तर नक्की शेअर करा, लाईक करा, कॉमेंट्स करा. धन्यवाद मित्रांनो व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल.